कर्नाटकामध्ये म्हणजेच माझ्या इकडं आंबाड्याची भाजी कशी बनवतात याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. इकडे याला pundi palya असं म्हणतात. त्यासोबत भाजलेलं शेंगा, तेल आणि मीठ लावून लावलेली भाजलेली मिरची, लिंबाची फोड आणि भाकरी, एवढं भन्नाट कॉम्बिनेशन आहे ना हे. माझ्या वडिलांचं तर खूप खूप फेवरेट आहे हे. चला आता त्यांच्याकडून आपण रिव्ह्यू ऐकूया.
खूप छान झालं आहे, एकदम टेस्टी आहे, खूप मला आवडलं. असंच बनवत जा नेहमी.
रिव्ह्यू तर तुम्ही ऐकलात. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी आंबाडीची भाजी घेतलेली आहे. इथं आमच्या इकडं अशी भेटते पहा ही भाजी. सोलापूर साईडला पांढऱ्या काडीची भेटते, इथं आमच्याकडं ना त्याची काडी लाल असते, अशी भेटते ती भाजी. त्याच्यामुळं का काय काय माहीत, माझे आई वडील असे म्हणतात की तिकडं जर का सोलापूरला ही भाजी बनवली ना अशी चव होतच नाही म्हणतात त्या भाजीची. मग भाजीमध्ये पण फरक असेल त्याच्यामुळं होत नसणार आहे तसं. आता मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे आणि धणे पावडर आणि मीठ टाकलेलं आहे. याला आपण मस्त असं वाटण बनवून घेऊया. तिथं मी आंबाड्याची भाजी धुवून त्याला कट करून ठेवलेली आहे आणि तिथं मी 2 वाटी डाळ घेतलेली आहे, तीही भिजत घालत ठेवलेली आहे. म्हणजे लवकर शिजते जरा भिजू घातल्यानंतर, टाईमही वाचतो आणि गॅसही वाचतो. आता मी जे डाळीच्या वरती पाणी होतं ते पाणी काढून ठेवत आहे. माझी बहीण म्हणते की हे पाणी झाडाला टाकल्याने झाडं छान वाढतात म्हणती, म्हणून मी काढून ठेवत असते तसं बाजूला. आता डाळ टाकलेली आहे, त्यामध्ये भाजी ॲड करते आणि जे वाटण बनवलेलं होतं ते पण टाकूया. त्यानंतर पाणी टाकूया याच्यामध्ये, जेवढं शिजण्यासाठी हवं आहे तेवढंच टाकूया. वरून कच्चंच तेल टाकायचं याच्यावरती. आणि आता याच्या आपण 2 ते 3 मंद गॅसवरती शिट्ट्या काढून घ्यायच्या. 2-3 शिट्ट्यांमध्ये मस्त शिजून तयार होते ही भाजी. अगदीच मस्त लागते ही भाजी. इकडं ना ज्या पातळ एकदम कडक कडक भाकरी असतात ना त्याच्यासोबत खातात ही भाजी. आणि कुठं गावाला टूरला जरी जायचं असेल ना तरी पण ही भाजी बनवतात. 2 दिवस तरी अजिबात खराब होत नाही ही भाजी, कारण याच्यामध्ये आंबटपणा असतो ना जास्त, त्याच्यामुळं नाही खराब होत ही भाजी लवकर. आता याला मस्त असं रवीने आपण घोटून घ्यायचं आहे, पूर्ण मॅश करायची आणि मस्त आता वरून एकदम कडक फोडणी द्यायची आपण हिला. तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकली, मोहरी छान फुलली की जिरं टाकायचं, जिरं मस्त फुलू द्यायचं. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आणि लगेच प्लेट झाकायची, नाहीतर गॅस एवढा खराब होतो ना विचारूच नका. त्यानंतर लसूण टाकूया आणि सुके लाल मिरची तीही आपण याच्यामध्ये टाकूया. नंतर कोथिंबीरही टाकणार आहोत. या फोडणी देण्याच्या याच्यामध्येच ना दिवसातून किती वेळा गॅस पुसावा लागतो कळतच नाही, एवढी फोडणी उडत असते ना की बस. मस्त असं मिक्स करून घेऊया. एकदम अशी कडक फोडणी झाली पाहिजे, लसूण एकदम मस्त खरपूस गोल्डन ब्राऊन व्हायला पाहिजे. आता जी आपली आंबाड्याची भाजी शिजवलेली होती त्याच्यावरती ही फोडणी टाकूया आणि लगेचच प्लेट झाकूया, म्हणजे फोडणीचा फ्लेवर बाहेर जाणार नाही.
आतमध्येच त्याचे सगळे फ्लेवर राहतील. अगदी छान मिक्स करून घेऊया. तयार आहे मग आता इथं ही आपली आंबाड्याची भाजी. कशी वाटली तुम्हाला नक्की ही रेसिपी सांगा आणि कधीतरी माझ्या पद्धतीने ही तुम्ही बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि तुम्ही कशी बनवता तेही मला कमेंट करून सांगा. आणि सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला आणखीन तर प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंट केलं तर मला खरंच आवडेल, तुम्ही आणखीन थोडं व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.